नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की सूरज हा गीताचा हात पकडून त्याला प्रभूंच्या घरामध्ये घेऊन येऊ लागतो आणि तो अंगणामध्ये आल्यानंतर गायत्री बाहेर येते आणि ती त्यांना थांबवते आणि बोलते, तुमची हिंमत कशी झाली इथे येण्याची? त्यावेळेस मानसी देखील बाहेर येते आणि ती बोलते, गीता वहिनी ते घरामध्ये आले नाही, ते फक्त अंगणापर्यंत आले आहेत आणि माझा विश्वास आहे लवकरच ते या घरामध्ये देखील येतील. तेव्हा गायत्री ही मानसीवर देखील ओरडून बोलते, अंगणामध्ये सुद्धा येण्याची लायकी नाही आणि हे इथपर्यंत येऊ शकत नाही. तेव्हा गीताई बोलते, थांबा वहिनी, जेव्हा मानसी ही माझ्याजवळ राहत होती तेव्हा भाऊजीने हे गुलाबाचं रोपटं तुझ्यासाठी भेट दिलं होतं आणि तेच मी तिला देण्यासाठी आली आहे. तेव्हा गायत्री ही तिच्या हातातले ते गुलाबाचे रोपटे घेते आणि बोलते, मला या घरामध्ये ना तू हवी आहेस ना तुझे रोपटे, असे बोलून ते रोपटे ती तेजसने दिलेले मानसीला दिलेले रोपटे फेकून देते. तेव्हा मानसीला मात्र अतिशय राग येतो. आता येणाऱ्या पुढील भागात मानसी, गीता, सूरज आणि तेजस कशा प्रकारे गायत्रीला धडा शिकवणार हे पाहणं अतिशय रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.